Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
कांद्यासह शेतमालाला हमीभाव मिळावा यासाठी खासदारांचे आंदोलन. खासदार भास्कर भगरे, राजाभाऊ वाजे यांच्यासह विरोधी खासदार सहभागी. नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल. कांद्यावरील असलेली निर्यातबंदी उठवावी व नाफेड करून कांदा खरेदी करावा, त्याचबरोबर कांद्याला 35 रुपये किलो हमीभाव मिळावा, या शेतकऱ्यांच्या मालाला मिनिमम सपोर्ट प्राइस MSP मिळावी या मागणीसाठी महाविकास आघाडी व इंडिया आघाडीतर्फे संसदेच्या गेटवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी कांद्यावरील निर्यात शुल्क आकारू नये, जाचक अटी रद्द करण्यात याव्या, कांद्याला 35 रुपये किलो हमीभाव द्यावा, इतर शेतीमालाला देखील ही MSP द्यावी, दुधाचे भाव वाढवण्याबाबत उपाययोजना व्हाव्या, शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी योजना प्रभावीपणे राबवण्यात यावी आदी मागण्या करण्यात आल्या. यावेळी सरकारविरोधी घोषणा देण्यात आल्या असून दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे व नाशिक लोकसभेचे खासदार राजाभाऊ वाजे, अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके, म्हाडाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, काँग्रेसच्या खासदार रजनीताई पाटील, शिवसेनेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी तसेच या आंदोलनामध्ये TDP, Samajwadi party व इंडिया आघाडीच्या इतर खासदारांनी देखील सहभाग घेत जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सरकारचे लक्ष वेधले.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.